विसरून जातो की बाबा, माझी खुशी पण काहीतरी आहे, म्हणजे मला पण खुश राहायचा अधिकार आहे. तुम्हाला आज शासकीय नोकरी भेटली, खूप तुम्ही खुश असाल, तुमचं कुटुंब खुश असेल, आनंदित असेल. स्वलाही कधी विसरायचं नाही. असं नाही की 15-20 वर्षानंतर इथे जेवढे मला पुरुष दिसत आहेत त्यांचे केस आणि हे तसं पण नाही व्हायला पाहिजे. स्वलाही वेळ द्या. शासकीय सेवेत आल्यानंतर कधी कधी आपण स्ट्रेसमध्ये विसरून जातो की आम्हाला स्ववरही काहीतरी लक्ष द्यायचं. संध्याकाळी गेले तर थोडा वॉकवर जायचं, खेळायचं, काहीतरी स्वतःच्या आनंदासाठी करायचं. जर वाटत असेल की मी कोणाबद्दल बोलते तर मी कोणाबद्दल बोलत <laughs> नाही, एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते. सर्वांना परत एकदा शुभेच्छा.